निरा उजवा कालव्याच्या 139व्या किलोमीटरमध्ये असलेला सुमारे 100 वर्षापूर्वी म्हणजे 1925 साली बांधलेला जलसेतू, त्याची खालच्या बाजूची भिंत गेल्या 6 मे रोजी ढासळल्यामुळं या ठिकाणी कालव्याला भगदाड पडलं आणि जे सांगोला आणि पंढरपूर तसेच शाखा क्रमांक 2 आणि इथून खालचं सगळं सिंचन खंडित झालं. त्यामुळं आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे शेतकऱ्यांमधून पाण्याची मागणी ही तातडीने करण्याची आवश्यकता होती. त्यानुसार आपण हे काम तातडीने हाती घेतलं आणि दीपक इन्फ्रास्ट्रक्चर ज्यांचं या कालव्यावर इतर ठिकाणी काम चालू आहे, त्यामुळं तातडीने त्यांची मशिनरी आणि सर्व उपलब्ध असल्यामुळं साधारणतः 20 दिवसामध्ये हे काम होणं अपेक्षित होतं, परंतु रात्रंदिवस काम केल्यामुळं आपण हे काम आज 18 तारखेला म्हणजे सुमारे 12 दिवसात पूर्ण केलेलं आहे. आणि 77 मैल जो इथून वरच्या भागातलं जे पाणी सोडण्याचा आपला शहर आहे तिथून आज रोजी सकाळी 4:30 वाजता पाणी सोडलं आहे. ते पाणी देखील या ठिकाणी आता पोहोचलेलं आहे आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये जे उर्वरित सिंचन आहे खालील भागातलं ते पूर्ण होईल. काम करत असताना आपण या ठिकाणी 6.5 मीटर खोलीचं एक भगदाड पडलेलं होतं. बुजवताना आपण त्याच्या तळामध्ये 1 मीटरचं सोलिंग, त्याच्यावर 1 मीटरचं प्लम कॉन्क्रीट केलं आणि 60 सेंटीमीटरचं RCC राफ्टमधून आपण ह्या दोन्ही भिंती घेतलेल्या आहेत. त्यामुळे हे काम एकसंध झालेलं आहे आणि काम जलद गतीने व्हावं त्यासाठी आपण फास्ट हार्डनिंग सिमेंट वापरलं, मशिनरीचा रात्रंदिवस वापर करून आणि मुरुम मातीचे जे दबाई आहे ती योग्य पद्धतीने करून आपण ते काम पूर्ण केलेलं आहे.